नमस्कार. भिजूया आणि मोजूया या आपल्या पाऊस मोजण्याच्या उपक्रमाचं हे पाचवं वर्ष. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की यावर्षी पाऊस लवकर आला, त्यामुळे पंधरा मे ते तीस जून या कालावधीमध्ये आपल्याला आपल्या उपक्रमामध्ये ज्या पावसाच्या नोंदी मिळाल्या आणि जी निरीक्षणं आपण नोंदवली त्याचा आपण एक थोडक्यात आढावा घेणार आहोत. तर सुरुवातीला आपण बघणार आहोत की यावर्षी मान्सून इतक्या लवकर का आला किंवा मे महिन्यात एवढा पाऊस का पडला. त्याची अनेक कारणं सांगितली जातात. त्यातलं पहिलं कारण सांगितलं जातं ते म्हणजे M J O effect. M J O म्हणजे Madden Julian oscillation. Roland Madden आणि पॉल जुलियन हे दोन अमेरिकन सायंटिस्ट यांनी एकोणीसशे एकाहत्तर साली एका वैश्विक हवामान पॅटर्नचा शोध लावला, जो ग्लोबल लेवलवरती वारे आणि ढगांच्या हालचाली नियंत्रित करत असतो. आणि यावर्षी मे दोन हजार पंचवीसमध्ये हा जो एम जे ओ आहे हा भारताच्या दिशेने अत्यंत सक्रिय होता, त्यामुळे ढगांची निर्मिती आणि पर्जन्यमान हे लवकर सुरू झालं असं म्हटलं जातं. दुसरं कारण सांगितलं जातं ते म्हणजे सोमाली जेट, म्हणजे आफ्रिकेकडून जे हंगामी वारे वाहतात ते वारे अतिशय वेगाने वाह वाहत होते यावर्षी. त्यामुळे मोठ्या प्रमाणात जी आर्द्रता अरबी सागरातून भारताकडे जी आली ती लवकर पोहोचली आणि मान्सूनला सुरुवात झाली. तिसरं जे कारण सांगितलं जातं ते म्हणजे वाढलेलं सरासरी तापमान. हवामान बदलामुळे समुद्र पृष्ठभागाचं तापमान हे शून्य पॉईंट पाच डिग्री सेल्सिअसने वाढलेलं आहे असं म्हटलं जातं आणि त्याचाच परिणाम म्हणजे वाढलेल्या तापमानामुळे बाष्पीभवनाचा वेग वाढलेला आहे आणि ढगांची घनता देखील वाढलेली आहे. तर ही अशी तीन काही प्रमुख कारणं आहेत ज्याच्यामुळे यावर्षी मान्सून भारतात लवकर आला आणि मे महिन्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावरती पाऊस झालेला आहे. या मे महिन्यात आलेल्या पावसाची सुरुवात अर्थातच कोकणात झाली आणि सोळा तारखेला सोळा मेला आपल्या उपक्रमातील साहिल शिवलकर यांनी पहिली नोंद दिली होती, ते मांडवी रत्नागिरी येथून. त्यानंतर पाऊस जो आहे हा हळूहळू दक्षिण महाराष्ट्र, त्यातल्या सातारा, सांगली, कोल्हापूर आणि नंतर मग पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्रामध्ये पोहोचू लागला. मे महिन्याच्या सव्वीस आणि सत्तावीस तारखेला ऑरेंज अलर्ट देण्यात आला होता आणि त्यामुळे या तीन चार दिवसांच्या कालावधीमध्ये बऱ्यापैकी जास्त पाऊस झाला. याच्यामध्ये सव्वीस मेला खांडू काशीद जुन्नर पुणे येथून एकशे सव्वीस मिलीमीटरची नोंद आहे आणि याच्याच दोन तीन दिवसाच्या कालावधीमध्ये रत्नागिरी, सातारा, मुंबई या ठिकाणी आपल्याला शंभर एम एमपेक्षा जास्त पाऊस झालेला दिसतो.
हा जो पाऊस झाला मे महिन्यामध्ये, हा गेल्या साठ वर्षात इतका पाऊस कधीच झाला नव्हता, एवढा पाऊस होता. म्हणजे मे महिन्याची जी सरासरी असते त्यापेक्षा कैक पटीने हा पाऊस झाला. साताऱ्याचं जर उदाहरण घेतलं तर साताऱ्याचा मे महिन्याचा ॲव्हरेज रेनफॉल हा सत्तावीस मिलीमीटर आहे. तो माझ्याकडे मी तीनशे त्र्याण्णव मिलीमीटर मोजलं आहे. म्हणजे किती पटीने पाऊस जास्त झालेला आहे याचा तुम्ही अंदाज लावू शकता. दुसरं एक आपल्याकडे असतं की आपण नक्षत्रांचा वरती पावसाचे अंदाज लावत असतो आणि आपल्या कॅलेंडरमध्ये पण आपण बघत असतो की पावसाचा अंदाज लिहि लिहून आलेला असतो. तर या मे महिन्यात तर असा काही पावसाचा अंदाज दिलेला नव्हता, पण तरी इतका पाऊस पडला. <laughs> त्या त्यावरून आपल्याला कळतं की ह्या ज्या ढोबळमानाने मांडलेल्या गोष्टी असतात परंपरागत चालत आलेल्या, त्यावरती अवलंबून न राहणं आणि आपण आपला निरीक्षण, आपल्या ह्या जो आपल्या सायंटिफिक ॲक्टिव्हिटीज असतात त्याच्यावरती जास्त विश्वास ठेवणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच आपण ही ॲक्टिव्हिटी करत आहोत, जेणेकरून आपल्याला सत्य काय आहे आणि त्यामागचं जे विज्ञान आहे हे आपल्याला समजेल. मे महिन्यात धरणं भरली, विहिरी तुडुंब भरून झाल्या आणि धरणाचे दरवाजे देखील उघडले. अशी परिस्थिती याआधी कधीच झाली नव्हती. जून महिन्याच्या पावसाच्या नोंदीचा आढावा घेतला तर जून महिन्याची सुरुवात ही थोडी संथगतीने झाली, पण जून महिन्यामध्ये पाऊस मग संपूर्ण महाराष्ट्रातील इतर भागांमध्ये पण पुढे सरकला. यामध्ये नोंदींचा जर विचार करायचा झाला तर सर्वाधिक नोंद या जून महिन्यामध्ये सोळा तारखेला मंगेश गोवेकर यांनी रत्नागिरीतून दिली एकशे एकोणसाठ मिलीमीटरची, आणि त्याप्रमाणेच कोकणातील इतर भागांमध्येही आपल्याला शंभर मिलीमीटरचा पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. दक्षिण महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात देखील पाऊस झाला, पण तो शंभरी काय ओलांडू शकला नाही. पालघर जिल्ह्यात फक्त अठरा तारखेला दीपक देसले यांनी एकशे तीन मिलीमीटर पावसाची नोंद दिलेली आहे. इतर महाराष्ट्रात पाऊस मे महिन्याच्या तुलनेमध्ये थोडा कमी झाला आणि सरासरीचा जर विचार केला तर पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र आणि कोकण विभागात सरासरीपेक्षा जास्त पाऊस झालेला दिसतोय आणि इतर मराठवाडा आणि विदर्भामध्ये पावसाचं प्रमाण हे कमी राहिलेलं आहे. जून महिन्यातल्या या अशा पावसामुळे त्याचा परिणाम असा झाला की पेरणीसाठी जो वेळ मिळाला पाहिजे होता मशागत करायला, पेरणीच्या तयारी करण्यासाठी शेतकऱ्यांना, तो तितकासा मिळाला नाही आणि त्यामुळे आमच्याकडे अजूनही पेरण्या झालेल्या नाहीत. जनरली आम्ही बेंदूरपर्यंत बेंद्रापर्यंत वाट बघत असतो, पण बेंदूर पण आता जवळ आलेला आहे, त्यामुळे पेरणीची शक्यता फारच कमी वाटते. पेरणीसाठी जी आपल्याला एक जम जमिनीचा वापसा किंवा एक आम्ही त्याला म्हणतो की घात येणं जमिनीमध्ये, ते अजूनही ती कंडिशन तयार झालेली नाही आहे. अजूनही पाणी शेतामध्ये साठलेलं आहे, गवत खूप वाढलेलं आहे. उलट असं झालेलं आहे की मागच्या हंगामातली जी ज्वारीचं जे पीक आम्ही कापलेलं होतं ती पिकं आपोआप उगवू लागलेली आहेत. त्यामुळे पेरणीची शक्यता फार कमी दिसते या हंगामामध्ये. पूर्वी काय व्हायचं की शेतं माडी ठेवली जायची, म्हणजे काय तर पुढच्या हंगामासाठी शेतं राखून ठेवली जायची किंवा त्याचा जो जमिनीचा पोत सुधारण्यासाठी एखादा हंगाम, पावसाचा हंगाम हा शेत शेतात काहीच केलं जायचं नाही. त्याची कारणं तेव्हा वेगळी होती, म्हणजे तेव्हा मनुष्यबळ नव्हतं किंवा सिंचनाच्या सोयीसुविधा नव्हत्या. पण या अति पावसामुळे किंवा हा जो ओला दुष्काळ ज्याला आपण म्हणतोय की त्याच्यामुळे यावेळी खरीप हंगामामध्ये पेरण्यांचं प्रमाण आमच्या भागामध्ये खूप कमी आहे. महाराष्ट्रातील इतर भागामध्ये परिस्थिती वेगळी आहे. काहींनी जूनमध्ये मे महिन्यामध्ये जास्त पाऊस पडल्यामुळे पेरण्यांना लवकर सुरुवात केली, पण नंतर पाऊस कमी पडल्यामुळे त्यांनाही काही प्रमाणात नुकसानाचं नुकसानाला सामोरं जावं लागलेलं आहे. तर अशा पद्धतीने पावसाच्या ह्या बदलत्या स्वरूपामुळे शेतीवरती त्याचा हा परिणाम दिसतोय. या बदलत्या हवामानाचा आणि पावसाचा फक्त शेतीवर परिणाम नाही होत आहे, तर इतर जैवविविधतेवरती पण परिणाम होताना दिसतो. म्हणजे माझं मा आमच्या भागातलं जर मी निरीक्षण सांगितलं तर फायरफ्लाईज म्हणजे काजवे जे आहेत ते यावर्षी जास्त प्रमाणात मला दिसले इतर मागच्या दोन तीन वर्षाच्या तुलनेत, आणि ते जून महिन्यात आमच्या भागामध्ये आमच्या गावाच्या आजूबाजूला भरपूर मोठ्या प्रमाणावर दिसत होते. आणि दुसऱ्या बाजूला विहिरी ह्या काठोकाठ तुडुंब भरल्यामुळे विहिरीच्या कडेला जी झाडं असतात, म्हणजे वडाची झाडं किंवा इतर जी काही झाडं असतात, त्याला त्या झाडांवरती सुगरणीची जी घरटी असतात ती घरटी तितक्या मोठ्या प्रमाणावर मला दिसली नाही. म्हणजे आमच्या इथे विहिरीवरती किमान ऑन अन ॲव्हरेज दोन ते तीन घरटी दिसतात, पण यावर्षी ती काय तेवढ्या मोठ्या प्रमाणावर दिसली नाही. उलट काही विहिरींवर तर अजिबातच दिसली नाही, पाण्याची पातळी खूप वरती आल्यामुळे. तर ह्या जास्तीच्या पावसाचे असेही काही परिणाम असतात जे काही आपल्याला दिसतात, काही दिसत नाहीत. काही परिणाम आपल्याला कदाचित त्यावरती व्यवस्थित रिसर्च करून ब बघावं लागेल, पण ते आपल्याला लगेच समजत नाहीत. पण अशी निरीक्षणं आपण नक्की केली पाहिजेत आणि त्याची नोंद ठेवली पाहिजे. आणि पावसाच्या नोंदीबरोबरच या निरीक्षणांची नोंदी आपल्या उपक्रमामध्ये आपण आपण घेत असतो. येणाऱ्या पुढच्या काळामध्ये पाऊस कसा असेल आणि त्याच्या नोंदी कशा येतील त्यानुसार आपण पुढचा जो जुलै आणि ऑगस्ट महिन्याच्या नोंदींचा आढावा घेऊ. तुर्तास एवढंच. धन्यवाद.